बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनोने यांनी आज बीडच्या जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली त्या ठिकाणचा कारभार पाहून खासदार बजरंग सोनोने चांगलेच संतापले होते तर डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांचे देखील खासदार सोनोने चांगलीच खरडपट्टी काढल्याचं पाहायला मिळालं आता मी एवढी दाखवली कसे मुळत चालले काय कारण आहे तुम्हाला याचं कोण पाठिर आहे तुम्ही तुमचं सीएच काय तुमचं प्रकार काय कसे मला सीएच कुठे गेले तर खरखर उत्तर द्या तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टीला दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टर दाखवा मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा मोमेंटला तुम्ही बोलले ना मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतला त्यांची आरडीसी मला मोमेंट रेस्ट्यू दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झालं ते आले नाही आरडी मोमेंट रेस्ट्यू ला दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुम्ही ज्या सीसीटीव्ही कधी इन झाली ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने देत नाही तो दवाखाना सांभाळतो कशाला त्यांना जर ता घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कसायला स्वतः आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार साहेबांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी तर का करते मला माहित नाही तुम्हाला मला मोमेंटरेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला दाखवा युनिफॉर्म तुमचं बघा ना कसे कसे डॉक्टर म्हणून डॉक्टर म्हणून कसे डॉक्टर अरे आता या लेडीज काय म्हणतात की जर काय तुमच्या घरातलं आहे का मग त्याला शासन पैसे यायचे पैसे तुमचे नाही तुम्ही उलट यांचे जोर जगताय सगळे जग तुम्ही यांच्या पब्लिकच्या पैसेवर आपण नोकरी करतोय आणि त्याचे पैसे आपल्याला मिळतात यांची सेवा <laughs> करायची मैं देखता देखता देख नहीं है आठ पेशेंट अभी आज कल चाहिए कल रक्तदान शिविर है कल रखा है आपको तेरह का हुआ शिविर सर उसमें से हाथ चले गए अभी ब्लीडिंग नहीं लेंगे नहीं है तो उसको क्या बना नहीं सकते करना पड़ेगा कहाँ से लाना है